केटी म्हणजे कोल्हापूर टाईप.
केटीवर बंधारे.
हा, कोल्हापूर हा, केटीवेर बंधारे होणार.
केटीवर बंधारे का?
परत माझी एक विनंती आपल्याला, शेवट वाद्य वाजवतात तूर वाद्य, तर ते वाद्य फक्त
हे पहा.
दादा, वकील साहेब.
पहा. ए, धनुदादा ते गँग होया ना.
आदिवासी एकता, आदिवासी एकता.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. कोण म्हणे देणार नाही.
त्याला ग्रँट्स दिलेली आहे. वनबंधू आणि गणचेतना का बरं नाव टाकलं?
नाही, ते शासनाला आपल्याकडनं तसा प्रस्ताव पाठवा, तेव्हा तो खरा फायदा आहे ना आदिवासींसाठी. वनबंधू आणि आदिवासी आधी काळापासून आलेला आहे. आदिवासी सरकार बदलला बरोबर आहे, पण आदिवासी तर नाही बदलू शकत ना साहेब. आदिवासीची जात आहे तीच राहणार आहे, म्हणून आदिवासी जे आहे. हा, हे 9 ऑगस्ट विश्व आदिवासी. दादा, विषय असा आहे की चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जमातीसाठी तो मतदारसंघ राखीव होता आणि त्या ठिकाणी लढणारे हे अनुसूचित जमातीचे उमेदवार असले पाहिजे, पण त्या उमेदवारांमध्ये कुठंतरी त्या सोनवणेताई या बोगस आदिवासी आहेत अशा पद्धतीचे आमचे एक समाज बांधव ज्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती त्यांनी त्या ठिकाणी तो आक्षेप घेतला आणि त्यांनी न्यायालयामध्ये जाऊन तो न्यायालयीन लढा लढून त्या ठिकाणी माननीय न्यायालयाने जो आदेश केला की हे खरे आदिवासी नाहीत, हे बोगस आदिवासी आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांची ती आमदारकी रद्द व्हावी यासाठी माननीय ते त्या ठिकाणचे आमचे आदिवासी समाजाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी शासनाकडे विनंती केलेली आहे आणि शासन नक्कीच त्या गोष्टीची दखल घेऊन आदिवासींवर अन्याय होणार नाही आणि आदिवासींना नक्कीच न्याय मिळेल या अपेक्षेने आणि या भूमिकेकडे सर्व नंदुरबार जिल्हा नव्हे संपूर्ण Maharashtra तला आदिवासी समाज त्या गोष्टीकडं लक्ष लावून आहे आणि नक्कीच आम्हाला तो न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. शासनाकडची जी आम्ही आजही वाट बघतो आहोत की शासन नक्कीच आमच्या मागण्या पूर्ण करेल, पण काही अंशी आम्हाला आमच्या मागण्यांना जवळजवळ आज 8 दिवस झालेले आहेत आणि जर शासन आमच्या मागण्यांकडं जर दुर्लक्ष करत असेल तर शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही दिनांक 8 तारखेला 8 जुलैला सोमवारच्या दिवशी एक आदिवासी पद्धतीचं पारंपरिक वाद्य आहे, तूरवाद्य म्हणतात, ते तूरवाद्य करून शासनाच्या कुठल्याही नियमांचं उल्लंघन न करता शासनाचं लक्ष आम्ही त्या पद्धतीने लक्ष वेधणार आहोत. ज्या दिवशी आम्ही शासनाला विनंती करू तूर वाजून माध्यमातून की आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा. जय आदिवासी, जय जोहर. आपण दादा जो प्रश्न उपस्थित केला त्या संदर्भात माझं सांगायचं एवढंच आहे की गेल्या 28 तारखेपासून, 28 जूनपासून आम्ही हे धरणे आंदोलन हे सामाजिकरित्या ज्या आमच्या मागण्या आहेत, ज्या विविध अडचणी आहेत त्या अडचणी सुटल्या पाहिजेत समाजाच्या आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व आदिवासी बांधव हे त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहोत, उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि शासनाकडनं आम्हाला सकारात्मक भूमिका हवी आहे. या विधिमंडळामध्ये आमचे सर्व आदिवासी समाजाचे सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय आमचे मंत्री महोदय असतील किंवा खासदार असतील, यांनी सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन शासनाला या आपल्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडणं हे या आंदोलनाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि शासन नक्कीच आदरणीय शिंदे साहेबांचं सरकार हे सकारात्मकदृष्ट्या आदिवासी समाजाच्या बाबतीत चांगलं पाऊल उचलेल असा आम्हाला आशा आहे.
श्री भरतभाऊ गावित आणि आदिवासी संघटना या ज्या त्यांच्या मागण्या आहेत, या मागण्यांसाठी आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करत आहोत. बहुतांशी मागण्या ह्या धोरणात्मक बाबी आणि शासन स्तरावरील असल्यामुळे निश्चितच याची दखल शासन स्तरावर घेतली जाईल. त्या अनुषंगाने शासनाला पत्रव्यवहार केला जाईल आणि ज्या मागण्या प्रकल्प कार्यालयाच्या स्तरावर आहेत की जसं PRTCचं पोलीस प्रशिक्षण केंद्र जे आहे आदिवासी युवकांसाठी सादर सुरू करण्यात यावं, तर ती मागणी जी आहे त्या त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही एप्रिल महिन्यातच पत्रव्यवहार केलेला आहे आणि लवकरात लवकर ते पोलीस प्रशिक्षण सुरू करण्याचा आदिवासी विकास विभागाचा मानस आहे. मागे घेण्यासाठी, धरणे आंदोलन मागे घेण्यासाठी श्री भरतभाऊ गावित आणि बाकीच्या सगळ्या आम्ही आदिवासी कार्यकर्त्यांना शासनाकडून, आदिवासी विकास विभागाकडून नम्र विनंती करीत आहोत आणि त्यांनी आज धरणे आंदोलन मागे घेण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.